दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता नाशिक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात सुरक्षा रक्षक कायद्याचे जनक कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांची बहात्तरावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कामगार उपायुक्त तथा नाशिक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष विकासजी माळी यांच्या शुभ हस्ते कैलासवासी भोसले साहेब यांच्या प्रतिमेचं अनावरण करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तमराव भाऊ भोसले हे होते. विशेष उपस्थिती म्हणून सहाय्यक कामगार आयुक्त चंद्रकांत बिरार, सरकारी कामगार अधिकारी तथा मंडळाचे सचिव सूर्यवंशी मॅडम, मंडळाचे निरीक्षक विशाल जोगी उपस्थित होते. यावेळी नाशिक जिल्हा सुरक्षा रक्षक संघर्ष समितीचे ज्ञानेश्वर गांगुर्डे, राजेश गायकवाड, किरणचंद्र मोरे, विजय केदारे, बापूसाहेब जावळे, योगेश स्वामी, सागर मुठाळ तसंच इतर संघटनांचे प्रतिनिधी शैला वसईकर, उज्ज्वल निकाळजे आदी कार्यकर्ते, मंडळातील सर्व अधिकारी कर्मचारी तसंच सुरक्षा रक्षक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते आज ज्यांनी एक इतक्या माग मागच्या म्हणजे एक वीस पंचवीस तीस वर्षाच्या काळामध्ये ज्यांनी दूरदर्शीपणा दाखवून जे एक मंडळ स्थापन करण्यासाठी प्रयत्न केले, तर त्यांची जयंती साजरी करण्यासाठी सगळ्यात पहिले सरांचे खूप आभार की सरांनी आपल्याला अगदी उत्स्फूर्तपणे सांगितलं की तुम्ही उद्या जयंती साजरी करू शकता. त्याच पद्धतीने आपण हे बघू शकतो की हा हा फक्त कायदा आहे सुरक्षा रक्षकांचा साठी जो आहे तो फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये आहे, बाकी कुठल्याही राज्यामध्ये नाही आहे. त्यामुळं आपण समजू शकतो की त्यांनी किती दूरदृष्टीपणा ठेवून तो काम केलेला आहे. फक्त आता गरज आहे की त्यांचा जो दूरदृष्टीपणा आहे तो आपल्याला वाढवायचा आहे आणि त्याच्यासाठी सर म्हणाले त्या पद्धतीनं आपल्याला एक सगळ्यांना सोबत चालायचं आहे. कारण आपण एक शासन म्हणून आम्ही आणि संघटना म्हणून तुम्ही असं एकत्र आलो तरच आपण सुरक्षा रक्षकांच्या जे काही आयुष्य आहे किंवा त्यांचं जे सेवा शर्ती आहे तर त्याचं नियमन करण्यासाठी काम करू शकतो. तर माझी सगळ्यांकडनं हीच अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी सोबत काम करूयात आणि सुरक्षा रक्षकांच्या भवितव्यासाठी काय चांगलं करता येते ते करूया. मला तुम्ही बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्यासाठी.
पाटील हे त्यांचे नातेवाईक होते. अण्णासाहेब पाटील यांनी माथाडीचा कायदा केलेला होता आणि मग माधवराव भोसले साहेब माथाडीचे अण्णासाहेब पाटलांकडे गेले. त्यांना सांगितली तळमळ स्वतःची का साहेब तुम्ही माथाडीसाठी कायदा केला, माथाडीच्या लोकांना संरक्षण दिलं, असाच माझा सुरक्षा रक्षक म्हणे, या सुरक्षा रक्षकाचं काय, तर तुम्ही मला कायदा बनवण्यासाठी मदत करा. अण्णासाहेब पाटील ठीक आहे सांगितलं, मदत केली. मग स्वतः माधवराव भोसले साहेब त्यांचे जे इतर जे आज वेगवेगळ्या संघटनेत जे आहे पण ते पण सहकारी होते बरोबर. माधवराव भोसले साहेबांनी तो पुढाकार घेतला आणि बी आर रानफुले साहेब असताना अवघ्या बारा तासात आपला सुरक्षा कायदा पास करून घेतला. त्यानंतरही या खाजगी एजन्स्या मोठमोठ्या ठेकेदारांच्या, मोठमोठ्या मंत्र्यांच्या होत्या. आता मंत्र्यांच्या एजन्सी असल्यामुळं मंत्र्यांनी हायकोर्टात चॅलेंज केलं कायद्याला. भोसले साहेब हायकोर्टात गेले, तिथे भोसले साहेब केस जिंकले. त्यांनी सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं, त्यांच्याकडे पैसा अमाप होता कारण मंत्रीच होते सर्व.
सुप्रीम कोर्टातही भोसले साहेब पंचेचाळीस केस चालली. एका दिवसाला वकिलाची फी नव्वद हजार रुपये होती त्यावेळेस. तिथेही केस जिंकले आणि तीन न्यायाधीशांचं खंडपीठ सुप्रीम कोर्टानं तयार करून आपल्या कायद्यावर शिक्कामोर्तब केलं. त्यानंतर भोसले साहेब इंदिरा गांधींकडे गेले. इंदिरा गांधींकडून वटहुकूम काढला आणि तो कायदा परिपक्व केला. असा इतिहास खूप मोठा आहे.
विनम्र अभिवादन करून उपस्थित सर्व संघटना प्रतिनिधी, माझे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर महाराष्ट्र राज्यामध्ये माथाडी कायदा आणि सुरक्षा रक्षक कायदा हा एक भारतामधला एक स्वतंत्र असा महाराष्ट्रासाठी कायदे अस्तित्वात आलेले आहेत. त्यामध्ये स्वर्गीय माधवराव भोसले साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. महाराष्ट्र राज्यामधील असंघटित क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या सुरक्षा रक्षकांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशीला कायदा अस्तित्वात येण्यापूर्वी खूप त्यांचे मोठा लढा देऊन महाराष्ट्रासारख्या एका प्रगल्भ राज्याला हा कायदा अस्तित्वात आणण्यासाठी त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांनी कायदा अस्तित्वात आल्यानंतर देखील दोन हजार सात पर्यंत त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या शासन दरबारी लढा देऊन त्यांनी महाराष्ट्र राज्यातील पंधरा ते सोळा सुरक्षा रक्षक मंडळ स्थापित करण्यापर्यंत त्यांचा मोठा सहकार्य आहे. खरं म्हणजे त्यांना त्यांनी जर कायदा अस्तित्वात आला नसता तर महाराष्ट्र राज्यातले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला नसता, ही वस्तुस्थिती आहे. अनेक ठिकाणी बारा घंटे ड्युटी काम करतात, वेतनाचं टायमिंग निश्चित नाही, त्यांना सोशल सिक्युरिटी पी एफ असेल, ई एस आय सी असेल, उपदान असेल, इतर त्यांना जे काही हक्क असेल, रजा असतील, बोनस असेल, इतर सुद्धा सुविधा त्यांना मिळत नसेल. परंतु बोर्डाच्या माध्यमातून सर्व सुरक्षा रक्षकांना शासनाने दिलेल्या चौकटीच्या ह्याच्यात, कायद्याच्या ह्याच्यात राहून वेगवेगळ्या लेवी असेल, परंतु थोडं का होईना पण त्यांना तो सुरक्षा रक्षकांना सुरक्षा विमा असेल किंवा इतर सुविधा आहेत त्यांना मिळण्यासाठी त्यांना खूप मोठा आधार झालेला आहे. महाराष्ट्र राज्यामधील जवळजवळ सोळा बोर्डामध्ये पन्नास एक हजार जवळजवळ सुरक्षा रक्षक हे त्यांच्यामुळे आज कार्यरत आहेत. खूप मोठं अजून सुद्धा आपल्याला काम करणं आवश्यक आहे. उपस्थित सर्व संघटना प्रतिनिधींनी सुद्धा ज्या क्षेत्रामध्ये आणखी सुरक्षा रक्षक असंघटित क्षेत्रात काम करतात किंवा जे कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाहेर आहेत त्यांना पुन्हा कायद्याच्या कार्यक्षेत्रात आणण्यासाठी त्यांनी संघटनेची मंडळाच्या सोबत हातात हात देऊन पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त लोकांना, सुरक्षा रक्षकांना मंडळाचा लाभ देण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत.
खरं म्हणजे आज संघटनेने आग्रह केला त्याबद्दलच आज आपण खरं पहिल्यांदाच इथं जयंती साजरी करत आहोत. खूप आनंद वाटतोय मला. आपण शेवटी ज्याच्यामुळं कायदा अस्तित्वात आला त्यांचं जे काही कार्य आहे हे आपल्या स्मरणात राहणं आवश्यक आहे.
मला आनंद असा वाटतो की काल आम्ही संध्याकाळी महाराज यांनी आम्हाला बोलवलं आणि साहेबांकडे आम्ही पत्र घेऊन गेलो. साहेबांनी सेकंदामध्ये मंजुरी देऊन टाकली काल. आणि हा जो जी आर आहे याच्या संदर्भामध्ये साहेब आम्ही कमीत कमी चेअरमनला, आपण प्रत्येक चेअरमनला भेटलेलो आहे आतापर्यंत. ते म्हणजे ठीक आहे पत्रव्यवहार करा, मग आपण नियोजन करू. पण दोन हजार दहा पासून तर पंधरा त्याला पण योगायोग लागतो बरं कसं आहे. आणि तुमच्याकडे बघितलं थोडा योगायोग वाटला आम्हाला, कारण कोणतंही काम व्हायचं असेल तर ते चांगल्या हाताने चांगल्या माणसाकडून आणि विचारानं होतं. ते आज आम्हाला लक्षात आलं किंवा ते आचरणात आलं. मनाचा दृष्टिकोन असा आहे की महाराज तुम्ही कायद्याचं सगळं बोललेत, साहेबांनी पण सांगितलंय, त्याच्यामुळे मी कायद्याकडे जाणार नाही. पण माझ्या म्हणण्याचा दृष्टिकोन असा आहे की मगाशी राजाभाऊनी सांगितलं की बा साहेबांना आम्ही जवळून पाहिलं, जवळ बसलो, ही खरी गोष्ट आहे. आम्ही त्यांच्यापाशी बसलोय, त्यांची काम करायची पद्धत मळी साहेब आम्ही कायम त्यांच्याजवळ बसलेलो आहे. मी भांडुपला होतो, माझं जाणं येणं होतं. आणि साहेब जे म्हणजे ज्या टायमाला युनियन लागली आणि त्या टायमाला संघर्ष येतो कंपनीबरोबर, तेव्हा तिथं प्लॅन असेल, एच आर असेल किंवा मालक असेल, तेव्हा कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशन.
परंतु हा कायदा आचू तयार करण्यासाठी ते श्रम त्यांनी घेतले, त्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. परंतु नुसता सहजासहजी हा कायदा पारित झाला नाही. कारण हा कायदा पारित करत असताना त्यांना त्या अडचणी आल्या. अनेक ठेकेदारांनी त्यांच्यावरती असं ऐकलं की अनेक हमले पण झाले त्यांच्याकडं, त्यांच्यावर गोळीबार सुद्धा देखील त्यांच्या कार्यालयात झालेला आहे. अनेक संघटनेने त्यांच्या विरोधात त्यांना अनेक त्रास त्यांनी हा कार्य कायदा तयार करण्यासाठी घेतला त्रास घेतलेला आहे. एखाद्या व्यक्तीवरती जर गोळीबार होत असेल तर तो कायदा करत असेल त्यांना किती अडचणी आल्या याचा आपण विचार पण करू शकत नाही मित्रांनो. आणि अशा परिस्थितीमध्ये सुरक्षा रक्षकांसाठी त्यांनी तो कायदा तयार केला. आता बऱ्याच मान्यवर त्यांनी सांगितलं की हा कायदा फक्त महाराष्ट्रात आहे आणि ही रेल फॅक्ट आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.